चांदवड तालुक्यातील विटावे येथील अल्पवयीन मुलीवर अत्याचार. चांदवड तालुक्यातील विटावे येथील अल्पवयीन मुलगी व तिच्या बहिणीसोबत ब्रह्मगिरी लॉज, त्र्यंबकेश्वर, नाशिक, शिर्डी, अहिल्यानगर व विटावे नगर येथे अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. या प्रकरणी विटावे येथील साईनाथ नागू कोल्हे, संजय त्र्यंबक पवार, संगीता मनोहर अहिरे, सर्व राहणार विटावे या तिघांविरोधात बालकांचे लैंगिक अपराध व अनुजाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत चांदवड पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीत अल्पवयीन मुलीने म्हटले आहे की साईनाथ कोल्हे, संजय त्र्यंबक पवार यांनी दिनांक 24 मार्च 2023 नंतर 2 ते 3 दिवसांनी तसेच एक महिन्यानंतर वेळोवेळी 12 जुलै 2024च्या 4-5 दिवस अगोदर तसेच दिनांक 25 जुलै 2025 रोजी सकाळी 7 वाजता फिर्यादी व तिची बहीण यांना चारचाकी गाडीने नाशिक व शिर्डी येथे फिरायला घेऊन जाऊन लॉजमध्ये नेऊन त्यांच्या इच्छेविरोधात अत्याचार केला. मनमाड विभागाचे पोलीस उपअधीक्षक बाजीराव महाजन हे तपास करीत आहेत.
याच्यामध्ये दोन अल्पवयीन मुली आहेत आणि अल्पवयीन मुली असल्यामुळे त्याच्यामध्ये पोक्सोचा गुन्हा दाखल केलेला आहे आपण. 2023ची घटना आहे. त्याच्यामध्ये प्रायमा फेसी एक तीन आरोपी त्याच्यामध्ये निष्पन्न होतात. तर तिघा आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. आता जे काही तपासाचा भाग आहे तो तपास सुरू आहे. तपास माझ्याकडेच आहे. याच्यामध्ये आरोपी वगैरे अटक करून उद्या कोर्टापुढं आम्ही सादर करू. आरोपीचा पोलीस कस्टडी रिमांड घेतला जाईल आणि त्या रिमांडमध्ये त्याच्यानंतर जो जो काय तपासाचा भाग असेल तो पूर्ण करण्यात येईल आणि पूर्ण तपास झाल्यानंतर कोर्टामध्ये जेवढे काही आरोपी निष्पन्न होतील त्या सर्व आरोपीच्या विरोधामध्ये दोषारोपपत्र सादर करण्यात येईल. आता ह्या ज्या मुली आहेत, ह्या मुली दोघंही अल्पवयीन आहेत आणि ही घटना जी आहे ही 2023ची घटना आहे.
सर, त्या मुली अनुसूचित जाती जमातीच्या संदर्भामध्ये काय?
बरोबर आहे. त्याच्यामध्ये त्या मुली अनुसूचित जाती जमातीचा जो कायदा आहे, ॲट्रॉसिटी कायदा, त्या कायदा म्हणजे ॲट्रॉसिटी कायदा प्लस पोक्सो असं दोघं याच्यामध्ये कलम लागलेले आहे. नॉन बेलेबल सेक्शन आहे आणि त्या अनुषंगाने जी जी काय काळजी घ्यायला पाहिजे किंवा जे जे काही तपासामध्ये आवश्यक आहे, कायद्याला अभिप्रेत आहे, तो सर्व याच्यामध्ये तपास करण्यात येईल आणि लवकरात लवकर आरोपीच्या विरोधात दोषारोपपत्र सादर करण्यात येईल.
Jobs, jobs, jobs. Gangapur road, नाशिकमधील digital marketing फर्ममध्ये डिजिटल मार्केटिंग इंटर्नसाठी मेल फिमेल जागा उपलब्ध. मेल फिमेल चार जागा. अनुभव 0 ते 1 वर्ष. चांगले कम्युनिकेशन स्किल्स, भाषा ज्ञान मराठी, हिंदी, इंग्लिश. कम्प्युटर व इंटरनेट वापरायचे ज्ञान आवश्यक. पेमेंट 8 ते 10 हजार, क्षमता व अनुभवानुसार. तुमचा बायोडाटा व CV या नंबरवर पाठवा: 9011710011, 9011710011.